पंकजा, नार्वेकर, भावना गवळी यांच्यासह अकरा नवनिर्वाचित आमदारांनी घेतली विधान परिषदेच्या सदस्यत्वाची शपथ. भावना गवळी म्हणाल्या जय एकनाथ, नार्वेकर म्हणाले ठाकरे कुटुंबाचा आभारी. अजित पवार गटाचा आणखी एक आमदार शरद पवारांसोबत. हडपसरचे आमदार चेतन तुपे शरद पवारांच्या कार्यक्रमात सहभागी. कालच बाबाजानी दुर्रानी झालेत पवारांच्या राष्ट्रवादीत सहभागी. राष्ट्रपतींकडून राज्यपालांच्या नव्या नियुक्त्या जाहीर. सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे नवे राज्यपाल, तर ज्येष्ठ भाजप नेते हरिभाऊ बागडे राजस्थानचे राज्यपाल. राम नाईक माझे आदर्श, पक्षाकडे कधीच काही मागितलं नाही आणि त्यामुळे.